एप्रिलला पहलगाम येथे दहशतवाद्यांनी प्रचंड मोठा हल्ला केला होता. यामध्ये अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला. खरं तर हा भारतावर मोठा आघात होता आणि याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानमधल्या नऊ दहशतवादी तळावर ऑपरेशन सिंदूर या ऑपरेशनच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लष्कराच्या माध्यमातून खरं तर या सगळ्या पाकिस्तानी दहशतवादी तळावर हल्ला केला आणि त्यांचा खात्मा केला. जवळपास शंभरपेक्षा अधिक अतिरेक्यांना कंठस्नान घालण्याचं काम या भारतीय लष्करानं केलेलं आहे. त्यांच्या सन्मानार्थ सर्व देशभर तिरंगा यात्रांचं आयोजन करण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात देखील उद्या शनिवारी सतरा तारखेला सकाळी आठ वाजता दसरा चौकापासून ते बिंदू चौकापर्यंत हा आपण तिरंगा यात्रेचा उपक्रम करतो आहोत. हा उपक्रम देशातल्या सर्व नागरिकांनी करावा असं मी आवाहन करतो. हा उपक्रम सर्व पक्षीय लोकांनी, सगळं सर्व नागरिकांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि देशाच्या लष्कराला मानवंदना द्यावी असं आवाहन या निमित्तानं करतो. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक लोकांनी हा उपक्रमसुद्धा आपापल्या तालुक्याच्या ठिकाणी करावा आणि देशाच्या सर्व लष्कराचा सन्मान करावा अशी विनंती या निमित्तानं मी करतो.